राज्यात कडाक्याचा उन्हाळा जाणवत असताना दिलासा देणारी बातमी आहे. राज्यात पुढील 4 दिवसात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. या पावसामुळे वातावरणातील उष्णता कमी होईल, मात्र हा पाऊस पिकांना नुकसानकारक ठरण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 4 दिवसात हिंगोली, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी या जिल्ह्यात 2 दिवसात अवकाळी पाऊस होईल अशी शक्यता आहे. राज्यात सध्या कडाक्याचा उन्हाळा जाणवत असून तापमानात रोज वाढ होत आहे. वाढत्या उन्हामुळे उष्माघाताचा धोका वाढला आहे. नागरिकांनी घराबाहेर पडताना उन्हापासून बचावाची आवश्यक ती काळजी घ्यावी अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. मार्च महिन्यात हवामान विभागाने अनेक भागांना केवळ 3 वेळा उष्णतेचा इशारा दिला होता. होळीनंतर उष्णतेत मोठी वाढ होते आहे असा अनुभव आहे. मात्र यंदा काही ठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. हवामान विभागाने देशातील 9 राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटांचा इशारा दिला आहे. 14 राज्यांमध्ये वादळ आणि पाऊस होईल असाही अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्लीसह 9 राज्यातील तब्बल 96 जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला आहे. परंतु काही ठिकाणी हवामानात पुन्हा बदल होतो आहे. महाराष्ट्रात अशी परिस्थिती दिसून येते आहे. राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वाधिक उष्णता आहे. मात्र या भागात पुढील 4 दिवस अवकाळी पाऊस हजेरी लावणार असल्याचा अंदाज हवामान विभागाचा आहे. मार्च महिन्यात हवामान विभागाने अनेक भागात 3 वेळा उष्णतेचा इशारा दिला होता. होळीनंतर उष्णतेत मोठी वाढ होते असा अनुभव आहे. मात्र यंदा काही ठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. एप्रिल महिन्यात उष्णतेत वाढ होईल असंही हवामान विभागाने सांगितलं होतं. त्यानुसार या महिन्याच्या सुरुवातीपासूनच उष्णतेत मोठी वाढ झाली आहे. दुपारच्या वेळी तापमानात मोठी वाढ होते आहे. काही भागात तर तापमान 45 अंशांपर्यंत पोहोचलं आहे.